एका राज्याचा एक राजा होता, तो होता दिव्यांग. म्हणजे काय, तर त्याला एक डोळा आणि एक पाय नव्हता. विचार करा, एक डोळा आणि एक पाय नसलेला, व्यंग असलेला असा एक राजा. त्या राजाला प्रश्न पडायचा की आता आपण तर राजे आहोत, प्रजा आपला ऐकते, पण आपल्यामध्ये असलेला हा व्यंग ह्याच्यावर मात कशी करायची, हा मोठा प्रश्न त्याला पडला होता. राजाच्या माध्यमातून प्रजा तर खुश होती. त्यानं केलं काय, एक दिवस आपल्याच राजमहलामधला एक जो कप्पा होता त्या कप्प्यामध्ये सगळेच्या सगळे वेगवेगळी छायाचित्र होती. म्हणजे आधी जे जे राजा होऊन गेले, म्हणजे खापर पणजोबा, पणजोबा, आजोबा, त्यांचे वडील, ही सगळी चित्र ह्याच्या फोटो फ्रेम बघितल्यानंतर एक फ्रेम अशी रिकामी होती आणि त्याला माहिती होतं की तिथे माझं चित्र लागणार आहे. मग ह्या सगळ्या फ्रेममध्ये माझं चित्र कसं काय उठून दिसेल, कारण मी तर असा आहे. म्हणून त्याने दवंडीवाल्याला सांगितलं की दवंडी पिटा आणि एक चित्रकार असा बोलवा जो आपल्या राज्यामधला सगळ्यात सुप्रसिद्ध असा चित्रकार असेल, ज्याला माझं अतिशय सुंदर चित्र काढायचंय. दवंडीवाल्याने दवंडी पिटायला सुरुवात केली. पहिला दिवस गेला, दुसरा दिवस गेला, तिसरा दिवस गेला, चित्रकार काही येई नाही. कारण प्रत्येक चित्रकाराला ती एक भीती होती, कारण त्यानं असं सांगितलं होतं, जर चित्र सुंदर आलं तर तुम्हाला 300 मोहरा देण्यात येतील आणि जर चित्र राजाला आवडलं नाही तर डांबून ठेवण्यात येईल. कोणच चित्रकार खरं तर ही रिस्क घ्यायला तयार नाही. पण झालं असं, चौथ्या दिवशी एक चित्रकार, गावातला एक मुलगा आला आणि तो म्हणाला की मी चित्र काढायला तयार आहे या राजाचं. सगळेजण हबकले, अरे हा मुलगा कसा चित्र काढेल? म्हणजे विचार करा, एखादी अशक्य गोष्टी शक्य करण्यासाठी इच्छा शक्ती लागते. तुमचा बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे त्याच्यावर त्या सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. त्या मुलानं तयारी केली, त्याला सगळेच्या सगळं साहित्य साधनं दिली गेली आणि त्यांनी चित्र काढायला सुरुवात केली. चित्र काढता काढता सगळे दरबारातले सगळेच त्यांचे सैनिक, सेनापती, प्रधान बघायला लागले की नक्की काय करतोय. राजा स्वतः बघायला लागले आणि चित्र काढता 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 आधी त्यांनी घोड्याचं चित्र काढलं, मग त्या घोड्यावर स्वार झालेला आपला राजा, आणि मग तो राजा जो एका खरं तर दृष्टिकोनातून एका अँगलनी असा दिसत होता की त्याचा एक पायच फक्त घोड्याच्या इथला दिसत होता. आणि दुसरा एक व्यंग सगळ्यात महत्वाचं होतं ते म्हणजे त्यांना डोळा नव्हता. त्यांना हातात त्याच्या धनुष्यबाण दिला आणि धनुर्धारी असलेला राजा ज्याचा एक डोळा तर मिटलेला असतो, कारण आपण जेव्हा धनुष्यबाणाचा नेम लावतो तेव्हा एक डोळा मिटलेला असतो.
घोड्यावर बसलेला, धनुष्यबाण हातात घेतलेला धनुर्धारी राजा हे चित्र बघितल्यानंतर राजा इतका खुश झाला की त्याने 300 मोहरा त्याला भेट दिल्या आणि त्या दरबारातच त्याला नोकरी दिली. ह्या गोष्टीच्या मागचं सगळ्यात महत्वाचा उपदेश म्हणूया आपण तो, की अशक्य कुठलीही गोष्ट शक्य करता येते. तुमचा बघण्याचा दृष्टिकोन महत्वाचा आहे. आपल्याला तो चित्रकार व्हायचंय जो चित्रकार अतिशय वेगळ्या पद्धतीनं समाजाचा, आयुष्याचा विचार करतो.